कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पब्लिक, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या मेथीचं शेत. तर मित्रांनो, हे जे शेत आहे हे दोन एकरचं शेत आहे आणि दोन एकरमध्ये आपण मेथी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इथे मेथी बऱ्यापैकी आलेली आहे, बट तुम्ही इथे बघू शकता काही जागेवर मेथी जी आहे खूप जास्त प्रमाणात जळालेली आहे. ह्याचं कारण म्हणजे जास्त उन्हामुळे जे मेथी इथे जळालेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता बाकी जी मेथी चांगली राहिलेली आहे ती कशा प्रकारे इथे दिसत आहे. आणि मेथीवरती बघू शकता अशा प्रकारे बोळं पण पडलेले आहेत. तर मित्रांनो, ह्याच्यासाठी आपण फवारणी घेणार आहोत आणि कोणती फवारणी घेणार आहोत ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे त्याचा नेक्स्ट पार्ट नक्कीच येईल ज्यावेळेस आपण फवारणी घेतो त्यावेळेस. सध्या तर बघू शकता मित्रांनो, सध्या पावसाचं वातावरण चालू आहे आणि सध्या थोडा थोडा पाऊस येत आहे. तर मित्रांनो, ह्या जागेवरती आपण दोन एकर लावलेले आहे आणि बाकी अजून आपण चार पाच एकर मेथी लावलेली आहे, ते पण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. तर बाकी तुम्ही मेथी बघा. तर मित्रांनो, तुम्हाला मेथी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर घेऊन यायचा ते पण नक्कीच सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. Thanks for watching.